कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर आणि लोणार तालुक्यातील माजी प्रशासकीय अधिकारी, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सिध्दार्थ खरात यांचे काल मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानिमित्ताने काल जो मेहकर शहरात दंगा सुरू होता त्याच्या निमित्ताने नवनिर्वाचित आमदार सिध्दार्थ खरात यांनी मेहकर आणि लोणार तालुक्यातील सर्व शेतकरी आणि नवयुवक यांना प्रसाद माध्यमातून आवाहन करण्यात आले, आपण शांतपणे राहावे. आपला पंधरा ते वीस वर्षांचा जिंकण्याचा जिव्हाळा समोरच्या व्यक्तीला सहन न झाल्याने हा प्रकार आमच्या विजय रॅलीमध्ये बघायला मिळाला. आम्ही विजयी रॅली ही कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन यांच्या वतीने आम्ही आमची विजय रॅली ही आमच्या कार्यालयाकडे वळवली आणि सर्व नागरिक यांना शांततेचे आवाहन केले. मात्र मेहकर शहरात हा गोंधळ राडा मेहकर येथील पोलीस यांनी शांतपणे हाताळावा अशी मी विनंती करतो. Savdhan Hindusthan news करिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.